माझ्या दोस्ता अशी कवितेचे नाव आहे. Indrajit Bhalerao कवी. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता अन गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. बरं, मी गायक नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करा, नाही तर नंबर डिलीट करताल माझा. आता सगळं गावाकडचं वातावरण आहे. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं. गावाकडं सनस्क्रीन नाही, काही नाही, टॅन होण्याचा प्रश्नच नाही. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं, त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड. विचारलं लेकरांना, इथं मॉलमध्येच पोरं फिरत होते, साखर कुठून येते? तो मला डब्यातून. परत विचारलं कुठून येते? दुकानदारात, मॉलमधून, मार्टमधून, डीमार्टमधून. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड, भाव ठरतो त्याला न पुसता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी न वाली. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी न वाली. कसे घालतात सुगीत गास्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. कसे घालतात सुगीत गास्ता आणि गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी मालक शेतकरी आहे. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता.